नमस्कार, शुभ सकाळ. आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण आलो आहोत कोकणात, माझ्या गावी. तर माझ्या काही मित्र सवंगड्यांना मी घेऊन आलो आहे. माझ्या ऑफिसमधले सगळे कलिग्स आहेत. तर आज आम्ही एक छोटीशी लहानशी ट्रिप करणार आहोत. खूप दिवसापासून बोलत होते, चल तुझ्या कोकणात जाऊया, काय बघायचं आहे आम्हाला. बोलत चला तुम्हाला एक कोकण दाखवतो, माझं गावच दाखवतो तुम्हाला काय आहे कोकणात. तर आता आपण आरवली स्टेशनला उतरलो आहोत. हे असं सकाळचे सहा वाजले, पहाटेची त्यांची वॉकिंग करत एक छोटीशी वॉक करत करत त्यांना मी नेत आहे.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
कोकण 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 जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाच हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण.
तर आता सकाळचा नाश्ता चालू झाला आहे. हा आमचा बुक्कड कमलेश लोके, ऑलरेडी दोन प्लेट खाऊन झाल्या, तिसरी प्लेट खातोय. आणि हा आपला कम वैब्या बघा कसा पत्ता एकदम कडकडीत पत्ता खेचतोय. उनो भाई कडाक.
कुठे चाललाय?
एकटे खेळणार.
कुठला पाहिला आता? झालं.
फ्लॅश लावून टाकले.
सारखा भारी गेला पाहिजे.
मेरे में भी खेलेगा.
ग्रीन नाईन होता ते.
ये गुजराती भाई साहब आए हैं हमारे गांव में गरीबों के घर पे, और ये वैभव वाड़ी वाला बंदा है, और ये है सबसे बड़ा दुश्मन मेरा, इसका नाम है कमलेश लोके।
फोन हलवतोय मी याला.
कमलेश लोके, हाँ ये बंदा बहुत बहुत सिंसियर और एकदम सीरियस बंदा है, इसका टेंशन नहीं लेने का।
आता तुझी मारतच होता.
<laughs>
आता समजली तुझी, बरोबर.
हाँ, इस टकले को देखो कैसा पान छुपा रहा है, चार पत्ता ही सिर्फ खेल रहा है. और माँ कसम पन्ना तो देखो भाई की बात, ओ my God. हे सगळ्यांनी बघून घ्या.
कोणी टाकले चार? अरे मी नाही खेळत होता.
थांब आलो
मी पण बरंच टाइम खेळलो नाही.
मी, आलो थांब तुमची सट्टेबाजी उडवायला.
केव्हा आला तुला?
एट चलो एट रेड
चांगलं टाक रे, कलर सांग ना.
ब्ल्यू.
कारण
केलं ना आपण.
अरे पावसात बाहेर मान्सून.
फुल मचवतो आम्ही आता, फुल निघाला सगळ्या आळशी माणसं.
हे मंदिर आहे आमचं.
इकडे मंदिर आहे, एकदम सुंदर असं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. हा, याला जाऊ दे. बंद कर, बंद कर, परत चालू.
कोई यूं बीत जाए दिल लगाता कोई जाने तू.
पुढे बघून चालव, हँडल सोडतोय.
हँडल सोडतोय. मस्त पाणी आहे.
अशा प्रकारे आपली एक सुंदर अशी ट्रिप चालू झालेली आहे. सकाळी सहा वाजल्यापासून ट्रिप चालू आहे. ते आता सर्वांनी आराम केलाय मस्तपैकी. आता आम्ही निघालोय एक मस्त व चांगल्या स्पॉटला. हे असे पुढे तिघ जण आहेत आणि आम्ही तिघ, कमलेश लोके आणि हा आमचा फर्स्ट वैभव.
चला तर मग आज एक मस्त सुंदर असं कोकणातला भारीतला स्पॉट बघूया. खूप सुंदर असा निसर्ग रम्य असा स्पॉट आहे, तुम्हाला दाखवण्यात येईल. आणि त्वरित इथे थांबतो.
हापूस आहे मी तुझा, तू माझी काजू ग, आता तरी हो माझी, नको अशी लाजू ग. लाजून जाते ही बाजून नजर न घाव करी, बघतोय वाट मी अजून बी देखी भाव तरी. कोरला नाव तुझ काळजावरी, मी चाकरमानी तू माझी कोकण परी. कोरला नाव तुझ काळजावरी, मी चाकरमानी तू माझी कोकण परी.
हे आपले तीन पंटर पाठी जतीन आहे, आशिष आहे आणि त्याच्या मागे आहे संतोष. आणि अरे टकल्या नको बोलू रे. आणि हा आपला मित्र कमलेश आणि हा वैभव. तर अशा प्रकारे कोकणची एक सफलता ट्रिप आमची झालेली आहे. तर आ भाईची टू हंड्रेड एन एस एक नंबर पॉवरफुल. आणि आणि आमची ब्लॉगरची गाडी बघा, स्प्लेंडर स्प्लेंडर गॉड स्प्लेंडर आहे, <laughs> एक नंबर स्प्लेंडर. तर चल तरी आम्ही त्यांच्या पुढे काय एन एस ला पण आम्ही पार्टी टाकलेली आहे.
ओरिजिनल झूम करायचं.
हा ओरिजिनल.
तू चापटी देतो भाई.
झाड आंब्याचा. आणि इथे इथे आम्ही भात झोडतो हे बघ इथे. आणि हे पूर्ण पुढचे ते सगळे आमचेच आहेत. ते तीन चार चार तोंडे आहेत ना ते आमचे.
मारेंगे ऐसा उतना मेहनत कर.
नदी सुकलेली आहे. चल ना भाई पुढे आहे. लांब वाल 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 वाल. आणि इथूनच गणपतीचं आमचं विसर्जन असतो इकडनं पुढे.
वाट नाही माहिती तुला, वाट नाही माहिती.
बापाला माहिती आहे, सांड मागे आहे.
तुला सांगते.
चल चल सरळ चल, हे सरळ चल.
मस्त आलाय रे एकदम.
अनसब्सक्राइब करेंगे.
मेरा ही पैर फिसल रहा है इसके अंदर.
वैभव आजा पीछे पीछे.
ऐसा पडलो पडलो पडलो.
ए कमल्या, चप्पल आणि इकडे वरतीच ठेवा,
अरे बापरे, असं पाणी आहे नदीचं, मस्त आहे.
इथे ठेवा, इथे वरती एकत्र ठेवा सगळ्यांचे. चैन कोणाची चैन? बल्ले बल्ले
ठंडा है पानी बहुत.
मजा आली.
ठंडा भी तुम्ही नका अंदर आ जा.
हे तुम्ही पोच द्या रे फटाफट. राणा हे जतीन.
हवा लागली की असं थोडाफार कुडकुडतो.
आउट आहे बघ, आउट आहे बघ. फोन अरे वाचवला वाचवला.
पोरगा आमचा मेन फिल्डर आहे भाई, रवींद्र जडेजा.
एक सेकंड सिक्वेन्स जोकर तू लावू शकतोस, एक तू सेट लावू शकतोस तीन सत्त्यांचा, तीन चौक्यांचा, तीन एक चारचा तू सेट लावू शकतोस. सेट म्हणजे तेच. हे कमलेश दोन मिनिटं बरोबर.
नाही एवढं नाही,
अरे फक्त
लवकर जातात, टाकला प्लास्टिक लवकर जा. कुठं आणू?
इश्क में नाचेंगे वाला लगा लो, ये वाला रहने दे, इसके बाद लगा.
मालूम है वो.
ये वाला गाना तो भाई.
अरे पुढे ये का?
हमें इधर भी संदेश है, उधर भी नजदीक है, दो मिनट में.
बोरीवली में भी बहुत है.
अरे थंड आहे. नाही, अरे थंड आहे बाई. कोणी इथं दिलं हा, आधीच सांगतो माझ्या नावावर कोण हे कोण आहे?
इकडून नाही येणार रे, या बाजूने चांगलं येणार. टाक मोबाईल टाक.
सकाळचे सहा वाजले आजही. आता आमचा परतीचा प्रवास सुरुवात झालेला आहे. खूप सुंदर असा दिवस कालचा आमचा होताच. त्वरित आता इथेच थांबूया, परत पुन्हा एकदा मुंबई. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.